ajit pawar गटाकडून मंत्रिपदाची लॉटरी लागलेल्या manikrao kokate यांच्या बॅनरनं नाशिक जिल्ह्याच्या राजकारणाची नवी दिशा सुरू झाली. सिन्नरचे आमदार असलेल्या manikrao kokate यांच्या बॅनरवरून नाशिक जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचा फोटो गायब होतो आणि आश्चर्याची बाब म्हणजे भुजबळांची जागा त्यांचे कट्टर विरोधक असलेल्या suhas kande यांनी घेतली होती. त्यामुळं पक्षातील नेत्यांनाच भुजबळ नकोसे झालेत का, अशा चर्चांना आता नाशिकमध्ये जोर आलाय. त्यानंतर माणिकराव कोकाटे यांनी थेट भुजबळांवर केलेली टीका, भुजबळांचे दुसरे कट्टर विरोधक माणिकराव शिंदे यांची घेतलेली भेट, हा सर्व घटनाक्रम बघितला तर manikrao kokate विरुद्ध chhagan bhujbal हा वाद पुन्हा एकदा पेटणार का, अशा शक्यता आता नाशिकमध्ये निर्माण झाल्यात. manikrao kokate आणि chhagan bhujbal यांच्यातील हे वैर नेमकं आहे तरी काय? भुजबळांचं बळ ठरवून कमी करण्यात येतंय का? त्याचंच हे साधं सोपं विश्लेषण. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात नेमकं काय घडलं. तर सिन्नरचे आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते manikrao kokate यांची महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्रीपदी निवड झाली. त्यानंतर त्यांच्या स्वागतासाठी नाशिकमध्ये ठिकठिकाणी बॅनरबाजी करण्यात आली. मात्र त्या बॅनरवर manikrao kokate यांच्यासह मुख्यमंत्री devendra fadnavis, एकनाथ शिंदे, ajit pawar आणि suhas kande यांचा फोटो असल्याचं चित्र बघायला मिळालं. chhagan bhujbal यांच्यासारख्या जिल्ह्यातील ज्येष्ठ नेत्याला डावलून त्यांचे कट्टर विरोधक असलेल्या suhas kande यांना manikrao kokate यांच्या बॅनरवर मानाचं स्थान देण्यात आल्यानं नाशिकमध्ये एकच राजकीय खळबळ उडाली. पण खरा क्लायमॅक्स तर पुढे होता. या बॅनरबाबत manikrao kokate यांनी दिलेलं उत्तर होतं, भुजबळ आणि आमच्यात मतभेद आहेत हे साहजिकच आहे. आता जे बॅनर लावले ते आमच्या कार्यकर्त्यांनी लावले होते, त्यावर कुणाचा फोटो टाकायचा याचा अधिकार कार्यकर्त्यांचा आहे. मला विचारून कोणी बॅनरवर फोटो लावत नाहीये, असं म्हणत manikrao kokate यांनी हात वर केलेत. तसंच chhagan bhujbal यांच्या नाराजीवर सुद्धा त्यांनी थेट भाष्य करत हल्लाबोल केला. सरकार स्थापन होऊन आताशी 4 दिवस झाले, जरासा दम काढायला हवा. मला वाटतं की भुजबळांनी देशाचं पंतप्रधान व्हावं, पण मला जे वाटतं ते जगात होईल असं नाहीये. ज्यावेळी पक्ष बाजूला झाला आणि त्यांना मंत्रीपद मिळालं तेव्हा आम्ही कुणीही नाराज झालो नाहीये, त्यांच्या मंत्रिपदाचं स्वागतच केलं, त्यामुळे बाकी कुणी नाराज होण्याचं कारण नाहीये, असं म्हणत एकालाच वारंवार संधी मिळाल्यास इतरांना संधी कधी मिळेल असा सवालही कोकाटे यांनी उपस्थित केला. इतरांना संधी मिळायला हवी याचाही विचार करायला हवा असं म्हणत manikrao kokate यांनी अप्रत्यक्षपणे chhagan bhujbal यांच्यावर निशाणा साधला. अलीकडेच नाशिक जिल्ह्यातील सर्व आमदारांनी ajit pawar यांच्याकडे chhagan bhujbal यांना मंत्रिपद न देण्याची विनंती केली होती. एवढंच नाही तर भुजबळांना मंत्रिपद दिलं तर नाशिक जिल्ह्यातील सर्व आमदार एकाच वेळी राजीनामे देतील अशी घोषणाही या आमदारांकडून करण्यात आली होती, अशी माहिती आता माध्यमांत झळकली. त्यातच suhas kande यांचे फोटो manikrao kokate यांच्या बॅनरवर झळकल्यानं भुजबळांचा जिल्ह्यातीलच विरोधकांनी सांगून गेम केला की काय अशा चर्चांना आता चांगलंच बळ मिळतंय. तसं बघितलं तर manikrao kokate विरुद्ध chhagan bhujbal हा वाद नाशिक जिल्ह्याला काही नवा नाहीये.
यापूर्वी सुद्धा अनेकदा या दोन्ही नेत्यांमध्ये वादाचे खटके उडाले होते. नाशिक जिल्ह्यात chhagan bhujbal यांच्या विरोधात उघडपणे काम करणारे नेते अशी manikrao kokate यांची ओळख होती. यापूर्वीच्या लोकसभा निवडणुकीत manikrao kokate यांनी समीर भुजबळ यांच्या विरोधात भूमिका घेतली होती. chhagan bhujbal हे मराठा समाजाच्या विरोधात आहेत, त्यांची भूमिका ही मराठा विरोधी आहे असा आरोप manikrao kokate यांनी केला होता. खरं तर chhagan bhujbal यांना विरोध करतच manikrao kokate यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. मात्र शरद पवार आणि ajit pawar यांच्या मध्यस्थीनं त्यांची पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घरवापसी झाली. सध्या अशाही चर्चा आहेत की chhagan bhujbal यांना शह देण्यासाठीच त्यांचे कट्टर विरोधक असलेल्या manikrao kokate यांना मंत्रिपद देण्यात आले. तसंच कृषी मंत्री पदासारखं वजनदार खातं देण्यात आले. कृषी मंत्री खातं हे राज्याच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. नाशिकमध्ये या खात्याला अधिक महत्व आहे. कांदा द्राक्षांबाबत शेतकरी अत्यंत प्रतिक्रियात्मक असतात. भाव पडल्यावर वेळोवेळी होणारी आंदोलनं, बाजार समित्या लिलाव बंद पाडणं अशी अनेक आंदोलनं सातत्याने होत असतात. manikrao kokate यांना हेवीवेट खात्याची जबाबदारी देत नाशिक जिल्ह्यात राष्ट्रवादी संघटनेला या माध्यमातून अधिक बळ देण्याचा अजितदादांचा प्रयत्न असल्याचं आता बोललं जातंय. दुसरीकडे शत्रूचा शत्रू तो आपला मित्र ही म्हण नाशिकमध्ये पुरेपूर अनुभवायला मिळते. आधी भुजबळांचे कट्टर विरोधक असलेले suhas kande हे manikrao kokate यांच्या बॅनरवर झळकल्यानंतर chhagan bhujbal यांचे दुसरे कट्टर विरोधक माणिकराव शिंदे यांनी सुद्धा manikrao kokate यांची भेट घेतल्यानं भुजबळ विरोधक एकत्र येत असल्याचे संकेत मिळाले. manikrao kokate यांच्या भेटीनंतर माणिकराव शिंदेंनी शेलक्या शब्दात भुजबळांना डिवचले. कोकाटेंना 18.5 वर्षानंतर मंत्रिपद मिळालं याचा आपल्याला मनापासून आनंद झाला. भुजबळांचा माझ्या हातून पराभव होण्यापेक्षा राज्यात सत्ता येऊन त्यांना मंत्रिपद न मिळणं याला नियतीनं जास्त महत्त्व दिलं असं म्हणत माणिकराव शिंदे यांनी भुजबळांवर टीका केली. मात्र suhas kande यांचा बॅनरवरील फोटो असो किंवा माणिकराव शिंदे यांची भेट घेणं असो, केंद्रस्थानी राहिलेत ते manikrao kokate. त्यामुळं manikrao kokate विरुद्ध chhagan bhujbal हा वाद नाशिक जिल्ह्यात पुन्हा बघायला मिळेल एवढं मात्र नक्की. बाकी तुम्हाला काय वाटतं, भुजबळांचं नाशिकमधील वर्चस्व संपत आलंय का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.